वाहतूक विभाग व सर्व विद्यार्थी मित्र हो, सर्वप्रथम मी श्रेया कांबळे तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देते. आम्ही पाहतोय भिंतीच्या आरपार शस्त्रागार, संसदेतील बंदीखाने आणि कसाईखाने. सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत, जेवण्यापासून झुकण्यापर्यंत ठेवली जात आहे नजर प्रत्येक हालचालींवर. लावली जात आहे शिस्त सर्कशीतल्या प्राण्यांसारखी. घेतल्या जात आहेत हजेऱ्या देशभक्तीच्या, दिले जात आहेत सावधान विश्रामचे आदेश. आदेश मोडणाऱ्यांच्या बडवल्या जात आहेत टिळा. कपडे फेडून काढली जाते धिंड, आवळलं जातंय फास चोहीकडून, आत्महत्येसाठी केलं जाते प्रवृत्त, निर्दोष असल्याबद्दल लिहून घेतल्या जात आहेत चिठ्ठ्या, सोडल्या जातात अंगावरती लाखोंच्या झुंडी, मुक्यानच दिला जातोय दम अवकातीत राहण्याचा. प्रश्न विचारणाऱ्या माणसांना उचललं जातंय भर दिवसा, केलं जातंय गायब जादूगारासारखं, नाहीतर काढले जातात फतवे देश सोडून जाण्याचे. हेच लोकशाहीचं खरं वास्तव आणि प्रजासत्ताकाचं खरं महत्व मांडण्यासाठी मी तुमच्या समोर उभी आहे. मित्र हो, आपल्या देशाची लोकशाही ही जगातील सर्वात मोठी लोकशाही आहे. अनेक धर्म, जाती, प्रांत, भाषा ह्या सर्वांना ऐक्याच्या सूत्रात गुंफण्यासाठी भारतानं लोकशाही शासन पद्धतीचा स्वीकार केला आणि याच लोकशाही शासन पद्धतीचा मसुदा तयार करण्याची जबाबदारी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती आली. तब्बल दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या लोकशाही शासन पद्धतीचा मसुदा संविधान सभेमध्ये सादर केला आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला आपल्या देशाचे संविधान हे स्वीकारलं गेलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला हे संविधान सगळ्यांनी अंगीकारलं. आणि म्हणूनच जरी सव्वीस नोव्हेंबरला आपण संविधान स्वीकारलं असलं तरी ते सव्वीस जानेवारीला अंगीकारलं आहे आणि म्हणूनच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा आपला प्रजासत्ताक दिन आहे. आणि याच दिवशी खऱ्या अर्थानं सत्ता ही प्रजेच्या हातामध्ये आली आणि आपला भारत देश हा एक सार्वभौम व प्रजासत्ताक राष्ट्र बनला. मित्र हो, पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस ला आपला देश हा ब्रिटिशांच्या राजवटीतून मुक्त झाला. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला भारतात प्रजासत्ताक स्थापन झालं. छप्पन्नला राज्यांची विभागणी झाली. पासष्ट ला आमच्यावरती आक्रमणं झाली. चारही आक्रमणं आम्ही परतावून लावली. एकोणसत्तर मध्ये बँकांचे राष्ट्रीयकरण झाले. बहात्तर मध्ये घाशीराम कोतवाल हे नाटक रिलीज झालं आणि महाराष्ट्राच्या रंगभूमीनं ते डोक्यावरही घेतलं. पंच्याहत्तर मध्ये शोले चित्रपट रिलीज झाला. हॉलिवूडचा बॉलिवूडकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून गेला. एकोणनव्वद मध्ये अठरा वर्षाच्या तरुणाला राजकारणात येता यावं यासाठी राजीव गांधींनी प्रयत्न सुरू केलं. एक्क्याण्णव मध्ये आम्ही व्यापारीकरण स्वीकारलं. ब्याण्णव मध्ये आम्ही गॅटकरांचा स्वीकार केला आणि दोन हजार मध्ये कॅम्प्युटरच्या बाबतीत आम्ही जगातही बाप झालो आणि दोन हजार पंधरा मध्ये सर्जिकल स्ट्राईक सारखं मोठं आव्हान आम्ही पेललं. आम्ही प्रचंड प्रगती केली. आमचे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले, पण आमचं चालणं मात्र सुधारलं नाही. आमच्या हातामध्ये मोबाईल आले, पण आमचं बोलणं मात्र सुधारलं नाही. पैशाच्या जोरावरती हजारो लाखो किलोमीटर दूर असणारे सूर्य, चंद्र, ग्रह, तारे आम्ही दुर्बिणीच्या सहाय्याने जवळ करून बघितले, पण शेजारी राहणाऱ्या माणसांबरोबर मात्र आम्ही प्रेमाचे संबंध निर्माण करू शकलो नाही. इंजेक्शनच्या जोरावरती आम्ही आमचं आयुष्य आयुर्मान वाढवलं, मात्र आमचं जगणं सुधारलं नाही. खरं तर भारताची संस्कृती ही पाश्चिमात्य देशांप्रमाणे भोगावर तयार झालेली नसून ती त्यागावरती तयार झालेली आहे. आपल्या मृत्यूची तमा न बाळगता आपली कवच कुंडले देणारा कर्ण याच मातीतला. अरे वैऱ्याच्या सुनेला आहे म्हणून तिची खणा नारळाने ओटी भरणारे छत्रपती शिवाजी महाराज देखील याच मातीतले. स्वप्नातील दान सत्यात उतरवणारा राजा हरिश्चंद्र देखील याच मातीतला. अरे राजमाता जिजाऊंचे दुःख दूर करण्यासाठी स्वतःच्या मुलाचे लग्न बाजूला ठेवून शत्रूशी लढता लढता धारातीर्थी पडणारे वीर तानाजी मालुसरे देखील याच मातीतले. आणि औरंगजेबाच्या त्या अफाट संपत्तीला नाकारून मृत्यूला कवटाळणारे वीर संभाजी देखील याच मातीतले. खर तर एवढी महान परंपरा माझ्या या देशाला लाभली गेलेली असली तरी देखील आज काही देशविघातक शक्ती, समाजविघातक व्यक्ती तरुणाईला हाताशी धरून त्यांना वेगवेगळी आमिषे दाखवून त्यांना व्यसनाधीन बनवून जातीय व धार्मिक तेढ निर्माण करत आहेत. भारताचे भविष्य हे अंधकारमय करण्याचा प्रयत्न करत आहेत. या यांचा बंदोबस्त करणे व यांना आळा घालणे गरजेचे आहे. यासाठी प्रत्येक भारतीय नागरिकांना जागरूक असणे आवश्यक आहे. तरच या देशातल्या भ्रष्टाचाराच्या समस्येचा नायनाट होईल आणि आपल्या देशाची लोकशाही ही बळकट होईल. चला तर मग या देशाची समस्या ही माझी समस्या समजून दूर करण्याचा प्रयत्न करूया. या देशातला प्रत्येक देशबांधव माझा बांधव आहे असे समजून संविधानाचा सन्मान करूया. तरच वेगवेगळ्या क्षेत्रातील भ्रष्टाचाराचा नायनाट होईल आणि आपली लोकशाही ही बळकट होईल. शेवटी मी एवढंच म्हणते, हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, रोखा ते लावा देशाच्या प्रगतीला. अरे बंद करा हा निरर्थक उन्माद, ह्याने होतोय आपल्याच घात. सामर्थ्य न जावो व्यर्थ काहीसा अर्थ येऊ द्या रे हा.